सिन्नरचे लोककलावंत तथा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लोककला प्रशिक्षण संस्था सिन्नरचे अध्यक्ष अंबादास भालेराव यांच्या पुढाकाराने शनिवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त असंख्य नागरिकांना तिरंगा ध्वजाचे मोफत वाटप करण्यात आले. तसेच यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून मिठाईचे वाटप देखील करण्यात आले. शासन आदेशाप्रमाणे शनिवार दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा उपक्रम राबविण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानुसार सिन्नर शहरातील बहुतांश नागरिकांनी आपल्या घरांवर तिरंगा ध्वज फडकवला आहे. मात्र शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लोककला प्रशिक्षण संस्थेचे सिन्नरचे अध्यक्ष तथा लोककलावंत अंबादास भालेराव यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त असंख्य नागरिकांना तिरंगा ध्वजाचे मोफत वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास माजी नगरसेवक नामदेव लोंढे, रुपेश मुठे, बाळासाहेब कमानकर, नरेंद्र वैद्य, बाळासाहेब देशपांडे, मनीष गुजराती, माजी नगरसेविका मालती भोळे, प्रवीण भोळे, गणेश नवसे, गोविंद आष्टेकर, तुषार कपोते, संजय नवसे, सोमनाथ बकरे, प्रकाश माळी, सविता कोठुरकर, राजेश कपूर, योगेश खर्डे, हितेश वर्मा, प्रीतम भालेराव, मनोज माळी, प्रतीक कपिले, आकाश सहाने, विकी जाधव, सूरज गोसावी, अशोक तिकोने, किशोर गुजराती, रवींद्र काबळे, अरुण आंबेकर, अनिल कासट, माजी नगरसेवक हर्षद देशमुख, मंगेश आहेर आदींसह शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज भारत स्वातंत्र्य मिळवल्याला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेले आहे आणि त्या भारत स्वातंत्र्य दिनाच्या पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला मा छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी चौकामध्ये. आज सर्व नेते मंडळी, नगरसेवक, माजी नगरसेवक, सर्व मित्र दोस्त कंपनी सर्व इथे हजर झालेले आणि फटाकड्याची आतषबाजी आणि पेढे वाटून आज आनंद व्यक्त केला आहे. देशप्रेम हे सर्व सर्वांनी साजरा केला आहे, त्या त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे आणि सिन्नरकरांना सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
भारत स्वतंत्र होऊन आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. संपूर्ण भारतामध्ये सर्व भारतीयांमध्ये अमृत महोत्सव भारताचा साजरा केला जातो आहे आणि त्यानिमित्त सरकारने सांगितल्याप्रमाणे घर घर तिरंगा हर घर तिरंगा या योजनेअंतर्गत सिन्नरचे सुप्रसिद्ध लोककलावंत श्री अंबाजी भालेराव यांच्या पुढाकाराने आज येथे मोफत वाटप झाले, ध्वजा ध्वज वाटप झाले मोफत इथं. आणि त्यानिमित्ताने फटाक्याची आतिषबाजी, मिठाई वाटप व ध्वज वाटपाचा कार्यक्रम झाला आहे. संपूर्ण भारतामध्ये अतिशय उत्साहामध्ये हा सर्व कार्यक्रम पार पडतो आहे. मी सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि अंबादास भालेराव लोककला मंच यांतर्फे सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
पंच्याहत्तर वर्षे अमृत महोत्सवी निमित्त आज संपूर्ण देशामध्ये घराघरातून, गल्ली गल्लीतून उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. असं आपल्या भारताची प्रगती होत राहो हीच शुभेच्छा.